नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण कालच्या एका महत्त्वाच्या टिपमध्ये तुम्हाला एक चांगला आंतरप्रवाही किंवा सिस्टेमिक स्प्रे घ्यायला लावला होता आणि जर तो स्प्रे जर तुम्ही घेतला असेल तर अतिशय चांगलं होणार आहे. कारण काल आपला सगळीकडे अतिशय निरभ्र आकाश होता, कुठेही पाणी पाऊस पडलेला नव्हता आणि त्यामुळे चांगला सिस्टमिक औषधाचा चांगला रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या धामधुमीमध्ये आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा स्प्रे सांगणार आहे, तो म्हणजे फ्रुटफुलनेससाठी. मित्रांनो, फ्रुटफुलनेससाठी बरेच घटक कारणीभूत आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे सूर्यप्रकाश. तर निरभ्र आकाश, चांगला सूर्यप्रकाश आणि सध्या आपण भारतामध्ये जून जुलै महिन्यामध्ये दिवस हा वाढीस लागलेला असतो, म्हणजे डे टाइम मोर दॅन बारा तासाचा असतो आणि त्याचाही फायदा आपल्याला ह्या फ्रुटफुलनेससाठी, द्राक्षाच्या फ्रुटफुलनेस वाढीसाठी नक्कीच होणार आहे. सूर्यप्रकाशाबरोबरच व्हरायटी आणि काडीवरतील त्याचा फ्रुटफुलनेस किती डोळ्यापर्यंत असतो हे देखील महत्वाचं आहे. त्याचबरोबर काडीची जाडी कशी असायला पाहिजे हे पण महत्वाचं आहे. त्याचबरोबर पाण्याचा हलकासा ताण किंवा पाणी नियोजन, खताचं नियोजन, कॅनोपी मॅनेजमेंट ह्या गोष्टी देखील तितक्याच महत्वाच्या आहेत. परंतु आज मी एक अतिशय महत्वाचा स्प्रे फ्रुटफुलनेस वाढण्यासाठी तुम्हाला देणार आहे आणि तो स्प्रे म्हणजे सर्वच बागायतदारांना कमीत कमी सबकेन झाल्यानंतर ते टॉपिंग पर्यंत किंवा टॉपिंग झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला हा स्प्रे दर आठ ते दहा दिवसाला कमीत कमी दोन ते तीन वेळेस हा स्प्रे तुम्हाला नक्की घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फ्रुटफुलनेस वाढण्यासाठी त्याचा मदत होणार आहे. तर मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीस तीनशे ग्रॅम अधिक बोरिक ऍसिड दीडशे ग्रॅम अधिक चेलेटेड झिंक दीडशे ग्रॅम किंवा झिंक सल्फेट तीनशे ग्रॅम आणि त्याचबरोबर सीपीपीयू दीडशे एम एल असा हा एक स्प्रे आहे. हा अतिशय महत्वाचा स्प्रे आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट स्प्रे. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, तेरा झिरो पंचेचाळीस बोरिक ऍसिड, झिंक सल्फेट किंवा चेलेटेड झिंक आणि सीपीपीयू याच्याबरोबर तुम्हाला एखादं बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस तुम्ही नक्की घ्या, जेणेकरून आपल्याला एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक सुद्धा ह्या स्प्रेबरोबर जाईल आणि तुम्हाला डावणी करण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. तर चांगला फ्रुटफुलनेस होण्यासाठी हा स्प्रे अतिशय महत्वाचा आहे, कंपल्सरी हा स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, ह्या स्प्रे नंतर आपल्याला ड्रीप मधून देखील काही अन्नद्रव्यांचा पुरवठा करणं अतिशय महत्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मागच्या पंधरवड्यात जास्त पाऊस झाल्यामुळं ह्या पंधरवड्यात अजिबात पाणी दिलेलं नाही, परंतु आपला पाणी आणि खत देखील देणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यासाठी फॉस्फरिक ऍसिड दोन लिटर अधिक एसओपी पंधरा किलो असं तुम्हाला तीन वेळेस नक्की द्यायचं आहे. आणि हलकी जमीन असेल तर एसओपी एक बॅग आणि त्याच्यानंतर फॉस्फरिक ऍसिड अधिक एमओपी पंधरा पंधरा किलो तीन वेळेस अशी एमओपीची दुसरी बॅग, एवढं पोटॅश शंभर किलो पोटॅश देणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. ते का द्यायचं, कसं द्यायचं, काय त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, परंतु धोधो पाऊस झालाय आणि आपण आडात असेल तर पोहऱ्यात येईल त्या पद्धतीनं आपण जमिनीला दिलं तरच ते झाडामध्ये येणार आहे. आपण म्हणतो की माझ्या जमिनीत भरपूर सुपीक जमीन आहे, भरपूर पोटॅश लेवल जास्त आहे, परंतु अधिक प्रमाणामध्ये आपण दोनदा प्रुनिंग करतो, पानं काड्या बाहेर काढतो, त्याचबरोबर आपण पंधरा ते वीस टनाचा लोड दरवर्षी बाहेर काढतो आणि त्यामुळे एक दोन वर्ष तुम्ही काही नाही दिलं तरी तुमच्याकडे चांगल्या प्रकारचं उत्पादन येऊ शकतं. परंतु सलग तीन वर्षानंतर तुम्ही काहीच दिलं नाही तर चौथ्या वर्षी तुमचं उत्पादन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ढासळेल, क्वालिटी ढासळेल, वजन देखील ढासळेल. त्यामुळे जमिनीची सॉइल फर्टिलिटी आणि सॉइल प्रॉडक्टिव्हिटी मेंटेन करण्यासाठी आपल्याला खतांचा पुरवठा करणं अतिशय अतिशय गरजेचं. फॉस्फरिक ऍसिड एसओपी आणि एमओपी नंतर आपला अजून एक डोस ड्रीपमधून द्यायचा आहे, तो म्हणजे मिंगल. मिंगल अधिक सल्फर दोन दोन किलोचा डोस आपल्याला अतिशय महत्वाचा डोस आहे, हा नक्की तुम्ही द्यायचा आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच बागांवरती एक प्रकारची पिंगट झाक, एक प्रकारचा पिंगटपणा आला आहे, त्यासाठी इड्डा फेरस एक किलो ड्रीपमधून तुम्हाला देणं तितकंच महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर हा बाहेरचा पाण्याचा बाहेरून दिसणारा पानांचा पिंगटपणा घालवण्यासाठी कॉम्बियप दोनशे ग्रॅम अधिक अल्गामिट्स चारशे एम एल हा असा एक स्प्रे देणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. कॉम्बी आणि अल्गामिट्स याचा तुम्ही दर दहा ते पंधरा दिवसाला देखील एक ते दोन तीन स्प्रे नक्की देऊन घ्या, जेणेकरून वेलीवरचा ताणतणाव, स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा करण्यासाठी कॉम्बियप आणि अल्गामिट्स हा स्प्रे अतिशय अतिशय महत्वाचा आहे. तर अशा पद्धतीनं ह्या आठवड्यामध्ये म्हणजे आज किंवा उद्या तुम्हाला हा स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. नक्कीच आपल्याला करपा आणि डावणी यावरती लक्ष ठेवून आपली बाग रोगमुक्त ठेवायची आहेच, परंतु आपल्याला बागेवरील स्ट्रेस कमी करून सूक्ष्म घड निर्मितीसाठी देखील बागाला प्रवृत्त करायचे, चालना द्यायची. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच ह्या ग्रेप मास्टरच्या टिप्सचा वापर कराल आणि अर्थात Grape Master एक महिना तुम्हाला फ्री देण्यात आलेला आहे, त्यामुळे Grape Master ॲप आजच डाउनलोड करून घ्या. तुमच्या बागेतील फोटो नक्की आम्हाला पाठवा आणि अशा प्रकारचे महत्त्वाच्या टिप्स, व्हिडिओ आणि सावधान सूचना किंवा अलर्ट पाहण्यासाठी Grape Master ॲपमध्ये तुम्ही नक्की जा. धन्यवाद.